गेल्या काही दिवसापासून माझी लोकप्रतिनिधी माझ्यावरती अतिशय चुकीच्या पद्धतीने टीका टिप्पणी करून एक कुठल्याही गोष्टीला आधार नसता माझी बदनामी करण्याचा जो गेल्या काही दिवसापासून त्यांचा प्रयत्न चालला होता माझी बदनामी करता करता ते हे विसरू राहिले त्या संगमनेरची सुद्धा ते बदनामी करू आहे पराभवामुळे खरंच ते एवढे व्यतीत होतील आणि एवढ्या पद्धतीने आपल्या संगमनेरलाच बदनाम करतील असं मला वाटलं नाही चार दिवसापूर्वी एक मोठी कारवाई झाली होती एम बी ड्रग्स संदर्भातली बी पावडर तर आता निवडणुकीच्या होती त्यांनी गेल्या काही दिवसापासून बराबर प्लॅनिंग नुसार त्यांचा काही मुवमेंट आता मला नि लक्ष ठेवून होत शेवटी मी आता आमदार झाले माझे सोर्सेस चांगले काही तुमच्या मधले काही बाहेरचे या सगळ्या गोष्टी थोड्या धक्कादायक मला जाणवल्या पराभवामुळं व्यथित झाल्यानंतर आज तरुण आपल्या बरोबर येत नाही आमदार आपल्या बरोबर राहत नाही त्यामुळे आमोर घतावला कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा का भाग गेल्या काही दिवसापासून माझी लोकप्रतिनिधी व त्यांच्या परिवाराकडून सुरू असल्याचं मला जाणवत आहे चर्चा माझ्या कानावर आल्या चार दिवसापुढे झाल्यावर उतवलेपणाने लगेच प्रतिक्रिया दिल्या तरुणाला व्यसन दिल्या जाते पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही बडीशोप खात नाही याला त्याचं महत्व कळतं तर हा कशाला कोणाला व्यसना दिन पण आज मी आपल्याला जबाबदारी सांगतो जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झाले यांचे धागेदोरे कुठेतरी तुमच्या तुमच्यापर्यंत पोचत या लोकांना इतक्या वर्षापासून पाठबळ कोण देतोय आता याच्यात पुढे जाण्याची आवश्यकता मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री मोदी यांना विनंती करणारे या प्रकरणामध्ये नार्कोटेक्स डिपार्टमेंट असेल अजून जे काही डिपार्टमेंट असतील सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची वरिष्ठ पातळीवर एक समिती स्थापन या संबंध मध्ये जे ड्रग माफिया या लोकांना कोणाचा राज्याला मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनला मी विनंती करणार आहे मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने निवडणुका आल्यानंतर षडयंत्र करणं हा भाग करणं हे मी बघतोय आहे पराभव झाला हार जी निवडणुकीमध्ये चालू असती मोठ्या मनाने स्वीकारायची असती झालेल्या चुकातून सुदरुम पुढं जायचं असतं विकास काम करताना जर आम्ही चुकत असेल तर आम्हाला त्याचा जाब विचारला पाहिजे परंतु कुठलीही शहानिशा न करता तुम्ही आज तरुणाईला आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमनेर मध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं ड्रग्जचं प्रमाण वाढलं हे जे आरोप करताय तर ज्यावेळेस ही कारवाई झाली निश्चित सांगाल गेले चाळीस वर्ष या धंद्याला राज्याश्रही तुम्ही देत होता आणि हा राजश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्याने संगमधे कारवाई दिसल्या नाही परंतु ज्या वेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी मा स्वतः अवैध धंद्याचा उच्चाटनाचा निर्णय घेतला धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन सूचना दिल्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालत आहे व्यवसाय चालतो याला विरोध केला होता त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कार कारवाई सुरू असताना दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये एकशे तीन मोजण्याचा योग्य आमली पदार्थ सापडला त्या दिवशी एकच गाडीवर कारवाई झाली एक गाडी अजून संगमनेर देखील चालली आणले हे ड्रग्ज ज्यांनी आणले त्यांना निश्चित राज्यासरे कोणाचा आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे जा आहेत जे आज माझ्यावर आरोप करतायत यांचे मोबाईलचे यांच्या पीएनच्या मोबाईलचे सीडीआर सुद्धा तपासले पाहिजे यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई या आरोपींवर कारवाई होऊ होऊ नये यासाठी कोणी कोणी दाबा आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पूर्वी कालावधीमध्ये चाहनिसा झाली पाहिजे जो आरोपी आहे त्या आरोपीचे फोटो हा कोणाचा कार्य करताय मला रे कोण देत कोणत्या नगर चौकाच्या घरातला आहे हा कोणत्या उमेदवाराच्या घरातला आहे एक फोटो आला दुसरा फोटो तुम्ही आनंदाने केक भरावताय आरोप करताना प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळे स्वतःच्या माध्यमातून मी दाखवतो एमडी ड्रग्स प्रकरणामध्ये जे आरोपी अटकेत आहे त्यातील हा एक आरोपी आहे माझ्या माहितीनुसार ज्यावेळेस याच्यावरती कारवाई आणि याला अटक होण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न माझी लोक केला असं मला काही चर्चेत कळालं तुम्ही कोणत्या तालुका माझ्यावर आरोप करताय पराभवामुळं तुम्ही एखाद्याला बदनाम करून जनतेच्या मनामध्ये तुमचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का अशा पद्धतीने जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण होणार नाही पण आज मी तुम्हाला जाहीर सांगतो या यापुढे संगमनेर तालुक्यामध्ये कोणाकोणाच्या आशीर्वादाने अवैध धंदे ड्रग्स व्यसनाधीन करण्याचा प्रकार माझ्याकडे अजून आहे का संगमनेरातील काही महिला भगिनींना मुलींना सुद्धा वाम मार्गाला लावण्याचा प्रकार काही लोकांच्या माध्यमातून होतो आणि त्यांचे सुद्धा संबंध कोणाचे आहेत हे सुद्धा येणाऱ्या पूर्वी कालावधीमध्ये तपासण्याची मागणी मी मुख्यमंत्री मोदयाकडे करणार आहे त्यामुळं माझ्यावर आरोप करताना मला अशी शंका येऊ राहिली हा एक षडयंत्राचा भाग असू शकतो तुम्ही ते राजश्रेद्यात आता मला काळजी घ्यावा लागेल पुढं माझ्या ऑफिस मध्ये एखादा चुकून बॉक्स कुलरच्या माध्यमातून पार पार्सलच्या तुम। माध्यमातून तुम्ही पाठवून देऊन उद्या मला त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत नाही आत्ताच माझ्या मी व्हायला गेलो होतो माझ्या दोन लोकांचा माझ्या घराची माझ्या गाडीची रेखी करताना दोन जणांना माझ्या गाजणी झाल्या आत्ताच दोन मिनिट पंधरा मिनिटावर म्हणून मला आपल्या पत्रकार परिषद यायला वेळ लागला तर दोन जणांच्या मोबाईल मध्ये जर तपासलं तर त्यांनी फोटो आणि माझ्या घराची शूटिंग काढलेली मी शूटिंग फोटो कशासाठी पाहिजे मी जर माझ्यावर ज्याला फोटो काढायचे मी त्याला उघड उघड फोटो काढून देतो माझ्या घराची रेकी करण्याचा प्रकार का सुरू आहे पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये बघलच पण मध्ये त्यांच्या जर माझ्या कुटुंबाची माझ्या आज मला याच्यामध्ये एक भयंकर षडयंत्र दिसत माझ्याकडे ती माहिती मिळाली दोन गाड्यांमधून ड्रग्स आलं होतो एकच गाडी कारवाई झाली एक पळून गेली मग त्या गाडीचे बी कोण होते हा तपास झाला पाहिजे शोधले गेले पाहिजे ते शोधण्यासाठी उद्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबी खेळता मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे साहेब हे खूप मोठं रॅकेट हे रॅकेट आपल्याला हे जे तरुणांना व्यकडे घेऊन जाणारे लोक आहेत हे जे आका आहेत जे त्यांना पाठबळ जात आहेत यांचा सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला बंदोबस्त करावा लागेल त्यामुळं एमडी ड्रग्स प्रकरणाच्या आरोपीचे फोटो आपल्याला दाखवले आरोपी दाखवले त्यानंतर यांच्यावरती पुढील कारवाई संदर्भात निश्चित माझा प्रयत्न राहणार आहे पण माझ्या घरापर्यंत येण्याचा जर प्रयत्न आता होत असेल तर निश्चित हे तरी पराभवामुळे व्यतीत झाले काही लोक किती खालच्या स्तरला खालच्या पातळीवर चालले याचा सुद्धा आता संगणित जनतेनी लक्ष दिलं पाहिजे आणि संगंधित जनतेने त्याचा आता निर्णय घेतला पाहिजे चाळीस वर्षाची भीती दहशतीतून मुक्त करण्यासाठी जी साथ मी घातली होती त्याला सगळ्यांनी साथ दिली होती एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं आणि बऱ्यापैकी आज मी प्रामाणिकपणे काम करतोय मी जर स्वतः सुपारी खात नाही बरुशोप खात नाही मला कुठलं व्यसन नाही माझ्याबरोबर मी व्यसन कुठलं नाही माझ्याबरोबर राहणारा जर तुम्ही व्यसन माणसं असल माझ्या आज मी माझ्या ऑफिस मध्ये तुम्ही व्यसन करून आला तर मी त्याला बाहेर काढायला लागतो अजिबात व्यसन माणसाला मी थांबून देतो आणि माझ्यावरती आरोप होतो की मी तरुणांना मार्गाला लावतो किंवा हे करतो पण आज माझी खात्री मला विश्वास आहे याच्या खोलामध्ये गेल्यावर संबंधांमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून हे जे अयोध आमली पदार्थ येतात या अमली पदार्थाला पाठबळ राज्यस्त्रीय कोणाचा होता याच्यातून सिद्ध होतो